या ठिकाणी सर्वात पहिले रिलायबल अकॅडमीचे संचालक माननीय आकाश सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुमच्यासमोर जो काही मान सन्मान त्या ठिकाणी त्यांनी येऊन म्हणजे दिला आणि सत्कार केला, त्याबद्दल मी सरांचा या ठिकाणी ऋणी आहे. खरं तर सरांनी सांगितले गेल्या पाच वर्षापासून संतोष संपर्कात आहे, परंतु मला असं वाटतं की जे सरांनी पाच वर्ष सांगितलं पहिल्यापासून आपण संपर्कामध्ये आहोत, कारण दोन हजार तेरामध्ये एक आंदोलन केलं होतं एम पी एस सीसाठी. आपल्या क्लासचे औरंगाबाद मुलं सर सरांनी स्वतः त्या ठिकाणी घेऊन आलेले होते. त्यामुळं हा जो काही लढा आहे हा आणि ही जी काही ओळख ही पाच वर्षाच्या आधीची नाही तर तेरापासूनची आहे. आणि वेळोवेळी वेगवेगळे आंदोलन असतील, एम एम पी एस सीचं सर्वात पहिलं आंदोलन या ठिकाणी आपणच उभा केलं होतं आणि यासाठी मार्गदर्शन करण्याचं काम नेहमीपणे आकाश सरांनी केलेलं आहे. कुठलंही आंदोलन असू द्या, काही असू द्या, एखाद्या चळवळीतलं एखादा इव्हेंट घ्यायचा असेल तर शंभर टक्के म्हणजे सरांकडनं त्यांच्याकडनं माहिती घेतल्याशिवाय किंवा त्यांच्यासोबत काही असू द्या चर्चा केल्याशिवाय मी या ठिकाणी पुढं गेलेलोच नाही आहे. आताही कंत्राटी भरतीच्या विरोधामध्ये जे आंदोलन औरंगाबादमध्ये स-, स-, छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार होतं त्यावेळेससुद्धा त्याच्या आधीसुद्धा मी सरांकडे आलेलो, सरांसोबत चर्चा केली, परंतु वातावरण सर्व महाराष्ट्रभर पेटल्यामुळं सरकारने हा निर्णय त्या ठिकाणी मागं घेतला. म्हणजे काय की चळवळीमध्ये काम करत असताना चांगले लोक मिळणं तेवढंच महत्त्वाचं असतंय. आम्ही खूप वर्षापासून काम करतोय. खरं तर प्रत्येक व्यक्तीमध्ये कुठले ना कुठले त्या ठिकाणी गुण असतात, परंतु ते ओळखले गेले पाहिजे. खरं म्हणजे स्टेजवरती बोलायचं झालं तर ज्यावेळेस म्हणजे लहानपणापासून मी नाव द्यायचो की भाषणमध्ये, की सर्वांना माहिती आहे की भाषण असतात आणि त्यावेळेस कोणीतरी नाव दिले की आपले बोलण्यासाठी पुढे हे करतात, परंतु काय व्हायचं, मी नाव द्यायचो परंतु ज्यावेळेस बोलायचं वेळ यायची त्यावेळेस पळून जायचो. मग मी कधीच भाषण करायचो नाही, भीती वाटायची ती, म्हणजे ते सुचायचं की आपण हे हे बोललं पाहिजे, परंतु ते बोलता नाही यायचं समोर आल्यानंतर. परंतु हे स्टेज करेज केव्हा आलं की ज्यावेळेस स्वतःवरती जे अनुभव असतील ते स्वतः अनुभव घेतले, स्वतःवर स्वतः ज्यावेळेस या गोष्टी फेस करायला सुरुवात केली त्यावेळेस कुठेतरी स्टेज करेज आलं. आणि आज या ठिकाणी मी तुमच्यासोबत जे बोलू शकतो, या याही आधी अनेक हजारो मुलांमध्ये त्या ठिकाणी बोलणं असेल, मंत्र्यांसोबत बोलणं असेल, आयुक्तांसोबत, अधिकाऱ्यांसोबत संपर्क असेल, हे सर्व जे गोष्टी आहेत ह्या चळवळीतून मला मिळालेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी अभ्यास करता, सगळ्या गोष्टी आहेत, सर्वजण रात्रंदिवस अभ्यास करता, परंतु एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की ज्या अभ्यास करत असताना जी लढाई असते त्या लढाईमध्ये सुद्धा सहभागी व्हा. याचं कारण असं आहे की तुम्हाला स्टेज करेज येते, त्या तुम्हाला अधिकाऱ्यांशी कसं बोलावं, तुम्हाला समाजामध्ये काय चाललंय ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात. जोपर्यंत आहे ना तुम्ही अपडेट होणार नाहीत ना समाजामध्ये, तोपर्यंत तुम्हाला कुठेही संधी मिळणार नाही. अपडेट हे सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्हाला काळानुरूप बदलता आलं पाहिजे. आता एक उदाहरण मी तुम्हाला देतो. मी गेल्या तेरा चौदापासून अ, शिक्षक भरती असेल, स्पर्धा परीक्षा असेल, याच्यासाठी आंदोलन करतो. परंतु दोन हजार सतरामध्ये ही पहिली शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झाली. बा, हे, हे यश जे मिळालं हे एका दिवसामध्ये मिळालेलं नाही, तर मी दोन हजार दहापासून प्रतीक्षेमध्ये होतो आणि आत्ता मिळालंय. म्हणजे गेल्या बारा तेरा वर्षापासून संघर्षच करत राहिलो आणि या संघर्षामध्ये दोन हजार सतरा अठरामध्ये आमच्या संघटनेमुळं आम्ही जे प्रयत्न, आंदोलन केले, प्रयत्न केले, त्याच्यामुळं त्यावेळेस अकरा हजार मुलं लागले आणि आत्ता एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मुलं त्या ठिकाणी आमच्या संघटनेमुळं आणि आम्ही जे लढा उभा केलेला त्यामुळं लागले. म्हणजे हे एक वेगळा आनंद आहे. मी लागलो याचा आनंद आहे, पण त्याहीपेक्षा मोठा आनंद हा आहे की माझ्यामुळं आज कितीतरी वीस ते पंचवीस हजार मुलांना त्या ठिकाणी नोकरी मिळत आहे आणि त्यांचं घर आज सुखी आहे. या गोष्टीचा सर्वात मोठा आनंद आहे. मी ते अपडेटचं सांगत होतो. तर काय झालं की सतरापर्यंत अठरापर्यंत, अ, त्या ठिकाणी आम्ही लढत असताना अनेक यूट्यूब, आता यूट्यूब हे सोशल मीडियामध्ये अनेक लोक आता त्याचा चांगला उपयोग करायला शिकलेले आहेत. असाच आमचा एक सहकारी, त्याने यूट्यूब त्या ठिकाणी सुरू केलं. त्यावेळेस आम्हाला काही एवढं ते यूट्यूबचं कळत नव्हतं, परंतु आम-, ज्यावेळेस मी मंत्रालयात जात असेल किंवा आयुक्त कार्यालयामध्ये जात असेल त्यावेळेस सर्व अपडेट घेण्यासाठी तो मला कॉल करायचा. मी सर्व अपडेट त्यांना सांगायचं आणि तो त्या यूट्यूबला टाकायचा. असं करत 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 आताची परिस्थिती अशी झाली की त्याच्याकडे दोन लाख सबस्क्रायबर आहेत आणि मला हे उशिरा कळलं. मी सहा सात महिन्यामध्ये सुरुवात केली आणि मला एकोणीस हजार सबस्क्रायबर यूट्यूबला आहेत. तीन, तीन वेळेस मला पेमेंटसुद्धा आलं त्याचं, पंधरा पंधरा हजार चौदा हजार पेमेंटही आलं. परंतु ही संधी त्यानं त्यावेळेस ओळखली आणि त्याचे आज दोन लाख सबस्क्रायबर म्हणजे महिन्याला तो एक लाख रुपये कमवतो. आज मलाही भले समजा दहा पंधरा हजार मिळत असतील, पण खरी चळवळ सुरुवात आम्ही केली, परंतु त्यावेळेस ती संधी मला ओळखता नाही आली. तर अशाच पद्धतीनं तुमच्या जीवनामध्ये सुद्धा संधी येते, परंतु ती ओळखायचं तुम्हाला शिकलं पाहिजे. काय असतं की आपण यशस्वी झालेल्या, अ, व्यक्तींचे भाषण ऐकतो, त्यांचं मार्गदर्शन ऐकतो, परंतु जे यशस्वी झाले नाही, एखादा तुम-, तुमचा एम पी एस सी करणारा मित्र असेल, तो जर पाच सहा सात वर्ष करून एम पी एस सी करून गावाकडे परत त्याचा त्याचा दैनंदिन व्यवसाय करण्यासाठी, शेती करण्यासाठी जर तो तिथं यशस्वी न होता गेला असेल तर तुम्ही त्यालाही भेटा, तुम्ही त्यालाही विचारा तू का यशस्वी झाला नाहीस. कारण काय असतं की बघा, प्रत्येक व्यक्ती हा आपली स्वतःची चूक कधी सांगत नाही की माझ्या ह्या चुका आहेत. तो काही ना काहीतरी सांगतो की घरून पैसा नाही आला, मला हे नाही आलं, काही ना काही कारण देतो. परंतु काही कारणामध्ये अशी कारणं तुम्हाला सापडतील की त्याने काय चुका केलेल्या आहेत. तर त्या चुका आपण या स्टेजला आहोत, तर या स्टेजला तुम्ही निश्चितपणे त्याने ज्या चुका मागं केल्या त्या चुका तुम्ही आताही करत आहात, तर त्या चुका काय आहेत हे त्याला विचारा. जे अपयशी ठरले त्यालाही विचारा की तू का अपयशी ठरलाय. म्हणजे काय आहे की तुम्हाला तुमच्यामध्ये इम्प्रूव्ह करता येईल आणि भविष्यामध्ये काय आहे की प्लॅन बी पण राहणं महत्त्वाचं आहे. काय असतं की माणसाला बोधरेशन असतंय की प्र-, प्रत्येक वेळेस गावामधून हा तर लढतोय, मला तर खूप जास्त बोलणे किंवा अनेक तोंडावरती लोक चांगले म्हणायचे, परंतु परंतु माघारी काय तो नुसतं आंदोलन कर करत फिरतो, तिकडं बोंबलत फिरतो, मंत्र्यासोबत कोणत्या इथं निवेदन द्यायला तिकडं निवेदन द्यायला, घरी काय सोडलेलं आहे काय माहीत नाही, काय करतो काय कळत नाही प्रत्येक वेळेस. आणि घरच्याला पण त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि घरच्याला विचारतो की तुमचा मुलगा काय करतो, हा प्रश्न सातत्याने विचारला जातो, सातत्याने विचारला जातो. आणि काय होतं की पालक आपल्याला ज्यावेळेस फोन करतात त्यांची त्यांनाही असं वाटतं की आपला मुलगा कुठेतरी लागला पाहिजे, आपला मुलगा काही ना काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही एखाद्या वेळेस एखादी परीक्षा द्या आणि घरच्याला एवढं सांगा की परीक्षा खूप चांगली गेली आहे, होईल असं वाटतं, तो चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही एकदा बघा की काय असतो. तर हे जे काही तुम्ही इथं करताय ना, तर हे करत असताना सातत्य ठेवणं महत्त्वाचं आहे, प्लॅन बी ठेवणं महत्त्वाचं आहे, संधी ओळखणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला अपडेट होणं महत्त्वाचं आहे. कारण आपण आता फाईव्ह जीच्या जगामध्ये, त्याच्यामुळं सध्याला जे काही आता तुम्ही ज्यांच्याकडे आहात ते अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन करणारे, शिस्तबद्ध म्हणजे एकदम शिस्तप्रिय. तुम्हाला ज्या काही गोष्टी सर सांगतील त्या शंभर टक्के तुमच्या फायद्याच्याच असतील. आणि काय असतं माहिती आहे का की आपल्या गुरुंना जर एखादं मार्ग एखादी गोष्ट सांगितली तर तुम्ही ती पाळायचं शिका, ते ऐकायचं शिका, कारण याच्यामुळे तुम्हाला शिस्त लागते. मी कपिल शर्माच्या शो सगळ्या सगळेजण बघतात, एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये जॉन अब्राहमला तो प्रश्न करतो की तुला सर्वात जास्त काय आवडतं, तर तो सांगतो की मला काजू कतली आवडते, परंतु मी पंचवीस वर्षापासून ती खाल्ली नाही, पंचवीस वर्षापासून खाल्ली नाही. कपिल शर्मा त्याला विचारतो की एक लाख रुपये दिले तर खाणार का, तो म्हणतो नाही. दहा लाख रुपये दिले तर खाणार का, नाही. म्हणजे एक त्याहीपेक्षा जास्त अमाऊंट दिली तर खाणार का, नाही. का? कारण पंचवीस वर्षापासून त्यांनी खाल्ली नाही आहे, त्यांनी स्वतःच्या हेल्थची काळजी त्या ठिकाणी घेतली, त्याला सर्वात जास्त ती गोष्ट आवडते. विचार करा मला काय म्हणायचंय ते तुम्हाला समजेल. ती गोष्ट त्याला खूप जास्त आवडते, परंतु त्याने का नाही खाल्ली, कारण एकदा जर त्यांनी खाल्ली तर त्याला ती सवय लागून जाईल आणि त्याला त्याने जे शिस्त स्वतःमध्ये अंगीकारली त्या शिस्तीला कुठेतरी छेद जाईल, म्हणजे ती शिस्त कुठेतरी मोडेल, म्हणून त्याने पंचवीस वर्षापासून ती खाल्ली नाही. त्यामुळं शिस्त हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही शिस्त पाळणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि शिस्तीमध्ये जर असाल, शिस्त जर पाळत असाल तर निश्चितपणे तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. शिस्त तर महत्त्वाची आहे. एक वेळेस अनेकांना प्रश्न पडतो की यशस्वी कसं व्हायचं, यशस्वी म्हणजे काय? तर सॉक्रेटिस आणि त्याचा मित्र एका वेळेस नदी नदीकाठावर बसलेले होते आणि असंच बसलेले असताना मित्र त्याला विचारतो, तू एवढा सक्सेस कसा काय झाला, हे एवढं नाव कमवलंस, एवढा सक्सेस तू झालास, याचं याचं कारण याच्या मागचं कारण सांग, मला सिक्रेट सांग यशस्वी होण्याचे, काहीतरी फॉर्म्युला सांग जेणेकरून मला ते त्या ठिकाणी तो फॉर्म्युलाच्या माध्यमातून मला यशस्वी होता येईल. त्यावेळेस सॉक्रेटिस त्याला नदीच्या मधोमध घेऊन जातो आणि त्याचं डोकं ठेवून पूर्णपणे पाण्यामध्ये बुडवतो. तो इतकं वरती येण्याचा प्रयत्न करतो, हा वरून खूप जास्त दाबतो आणि तो पूर्ण जोर लावून त्या ठिकाणी तो डोकं वर काढतो आणि त्याला विचारतो, तू का मला मारायचं ठरवलं काय? म्हणजे मी तुला यशस्वी होण्यासाठी फॉर्म्युला विचारतोय आणि तू मला त्या ठिकाणी मारायसाठी प्रयत्न करतो. तर सॉक्रेटिस त्याला म्हणतो की हाच यशस्वी होण्याचा फॉर्म्युला आहे. मी जे तुला पाण्यामध्ये बुडवलं त्यावेळेस तुझी जी तळमळ होती, तुझी जी तीव्रता होती ना, ती बाहेर येण्यासाठीची, म्हणजे तू पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी वरती येण्यासाठी जे प्रयत्न करत होता ना, हेच यशस्वी होण्याचं त्या ठिकाणी फॉर्म्युला आहे. म्हणजे तुम्ही जे करताय ना ते त्या तीव्रतेनं झालं पाहिजे. तुम्ही जे करताय त्यावरच कॉन-, कॉन्सन्ट्रेट देऊन तुम्ही त्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे, तर तुम्ही यशस्वी शंभर टक्के त्या ठिकाणी होऊ शकता. आज जरी मी शिक्षक झालेलो असलो तरी हा, अ, तरी हे मा-, मी यशस्वी झालो असं समजणारच नाही आहे. कारण हा जो जॉब आहे हा जॉब माझ्या आईवडिलांसाठी किंवा माझ्या कुटुंबातल्या लोकांनी जो काही माझ्यावरती, अ, त्यांना असं वाटायचं की हा कुठेतरी गव्हर्नमेंट जॉबला लागला पाहिजे आणि कुठेतरी घ-, घरा, घर, घराचं ब-, हे झालं पाहिजे, नाव कम पुढे गेलं पाहिजे, हा त्यांच्यासाठीचा जॉब होता, हा त्यांच्यासाठीचा जॉब करतोय. परंतु आयुष्यामध्ये मला काहीतरी करायचं आहे, करिअर करायचं आहे. करिअर म्हणजे लक्षात घ्या, करिअर म्हणजे एखादा गव्हर्नमेंट जॉब मिळवणं म्हणजे करिअर नसतं. तर आयुष्यामध्ये करिअर करत असताना तुमच्या एखादी गोष्ट तुम्हाला आवडते ना, की याच्यामध्ये माझं मन रमतं किंवा ही गोष्ट मला खूप आवडते, तर त्यामध्ये केलेलं तुम्ही जे करता ते करिअर असतं. जॉब मिळवणं म्हणजे करिअर नाही, तुम्हाला ज्याच्यामध्ये समाधान वाटते ना ते करिअर आहे. आणि काहीतरी करत असताना सगळ्यात बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. बघा, काल परवाचाच एक व्हिडिओ आहे, बिल गेट्स डॉली की टपरी, तुम्हाला माहिती आहे ना नागपूरचा, डॉली की टपरीवरती चहा प्यायला आले. कोण आले? जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती त्या ठिकाणी येतोय. आपल्याला आपण किती शिकू द्या, किती काय करू द्या, त्या व्यक्तीची अपॉइंटमेंट आपल्याला मिळणार नाही. पण तो छपरीसारखा वाटणारा डॉली, परंतु बघितलं ना, परंतु त्याच्याकडे ते आले का की त्याची स्टाईल, त्यानं काहीतरी वेगळं दिलं. चहा, चहा बनवणारे भरपूर आहेत, ज-, त्याच्यापेक्षा खूप चांगले चहा बन-, अ, बनवतात. मी चहा पिलाय त्याच्या, एवढा काही विशेष बनवत नाही, त्याच्यापेक्षा खूप चांगले चहा बनवणार आहेत, परंतु त्याने काहीतरी वेगळ्या माध्यमातून दिलंय ना, ते वेगळेपण तुम्ही तुमच्यामधलं शोधा आणि तुम्ही ते पुढे आणण्याचा प्रयत्न करा. ते जर तुम्ही आणाल तर शंभर टक्के यशस्वी व्हाल. सगळ्यात मोठं कारण सांगितलं जातं की जर मला हे मिळालं असतं तर मी हे केलं असतं. जर तरच्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या आयुष्यामध्ये खूप, अ, पुढे येतात. आपण यशस्वी, अ, यशस्वी जर नाही झालो ना तर जर तरवर खूप मोठा भर असतो आपला. जर असं झालं असतं तर मी असं झालो असतो, तर हे कुठेतरी टाळा. खरं तर माझी घरची परिस्थिती सांगायची झाली खूप हालाकीची होती. वडील टेलरिंगचा व्यवसाय करायचे, दोन बहिणी, आणि तुम्हाला आजही सांगतो की माझ्या नावावरती एक फूटसुद्धा जमीन नाही आहे. ना माझ्या, अ, शेती आहे ना घर आहे, फक्त एक प्लॉट ते तर एवढ्या वर्षामध्ये त्या ठिकाणी घेतलेले. म्हणजे काय की घरची परिस्थिती खूप हालाकीची, हे असताना सुद्धा कुठलाही व्यक्ती हे असताना चळवळीमध्ये काम करू शकत नाही. मला ती आवड होती आणि या, या माध्यमातूनच ते यश मिळवणं, यश ते मिळावं यासाठी मी प्रयत्न करत होतो आणि ते मला मिळालं. परंतु याही, या, यावर थांबणार नाही. मी सरांशी काल बोललो, याहीपेक्षा अजून काही समाजाला देता येईल किंवा त्या शाळेसाठी काही करता येईल तर हे निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न माझ्या माध्यमातून असतील आणि तेही करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करेल. आज तुम्ही एम पी एस सीच्या अनेक वेगवेगळ्या परीक्षेची तयारी करताय, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, हे करत असताना पूर्ण त्याच्यावरती लक्ष देऊन की तुम्हाला काय म्हणजे करायचं नाही यावर लक्ष द्यायचं नाही, काय करायचं तेवढ्याच गोष्टीवरती लक्ष द्या आणि तुमच्या तेवढ्याच गोष्टीवरती लक्ष देऊन त्यावरच फोकस करून तुम्ही तुमचं यशस्वी होण्यासाठी जे काही मार्गक्रम आहे क्रमाने तुम्ही ते करू शकता. फक्त बाकीच्या अवांतर गोष्टीकडे दुर्लक्ष करा, शंभर टक्के यश मिळू शकतं. तुमच्यामध्ये सर्वांमध्ये ते गट्स आहेत, असं नाही की कोणी म्हणजे कोणी करू शकत नाही. एका हा व्यक्ती जो भाषण द्याय-, द्यायच्या वेळेस पळून जायचा तो व्यक्ती आज इथं येऊन तुमच्यासोबत बोलतोय. आणि विशेष म्हणजे मला कुठलाही आधार नाही, कुठलाही बॅकग्राऊंड माझा राजकीय नाही, काहीही नाहीये, तरी सुद्धा माझ्या स्वतःच्या ताकदीवरती संघटना स्थापन केली, महाराष्ट्रभर मोठमोठे आंदोलन केले, पाच पाच दहा दहा हजार विद्यार्थ्याचे आंदोलन केले. जो एखादा आमदार, एखादा आमदाराचा मुलगा सुद्धा एखादा एवढे विद्यार्थी जमा करू शकत नाही तेवढे विद्यार्थी मी जमा करून दाखवले. का? कारण ती क्षमता माझ्यामध्ये होती, परंतु ती, ती कधी आपल्या लक्षात आली की ते आपण कुठं ना कुठं तरी प्रयत्न करतो ना पुढे जाऊन, त्यावेळेस ती लक्षात येते. मला काही माहित नव्हतं, ते नो ते हे करतात ना, निवेदन कसे देतात हे सुद्धा माहित नव्हतं, की निवेदन लिहायचे कसे हे सुद्धा माहित नव्हतं. परंतु आता निवेदन असू द्या नाही तर शासनाचे अनेक जी आर त्या ठिकाणी मी बदलायला लावलेत, अनेक जी आर काढायला त्या ठिकाणी लावलेत. हे कशामुळे झालं तर सातत्याने तुम्ही झोकून द्या, तुम्ही वाट बघू नका कोणी तुम्हाला मदत करेल. मी संघटना स्थापन करताना आ-, माझ्या अनेक मित्रांशी बोललो की आपण संघटना, अ, स्थापन करू आणि असं असं मुलांसाठी लढू, कोणी सपोर्ट नाही केला. हे एक सर्वात महत्वाचं महत्वाचं असतं की आपण विचार करतो मला कोणीतरी सपोर्ट केला पाहिजे, कोणीतरी पाठीशी राहिलं पाहिजे, कोणी सपोर्ट नाही करत. शेवटपर्यंत काय म्हणतात, मी आहे, मी आहे. करायची वेळ आली त्यावेळेस कोणी सपोर्ट नसतंय. मी एकट्यानं त्या ठिकाणी ती सुरुवात केली आणि आज बघता बघता हजारो लोक त्या ठिकाणी ह्या संघटनेच्या माध्यमातून जोडले गेले. तर सुरुवात तुम्ही करा, सुरुवात जर तुम्ही कराल तर नक्की यशस्वी त्या ठिकाणी व्हाल, एवढे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वांना या ठिकाणी अनेक अधिकारी भविष्यातले आहेत, मला या ठिकाणी दिसत आहेत आणि शंभर टक्के ते घडतील, कारण तुम्ही एका चांगल्या कुंभाराकडे आहात. म्हणजे मडकी जसं घडवतो तसं स्पर्धा परीक्षेला आकार देणारे चांगले एक उत्कृष्ट कुंभार आहेत सर, आणि त्याच्या, त्यांच्याकडे आहात. फक्त एवढंच आहे की ती माती पण त्या दर्जाची लागते, त्यामुळे तुमचा दर्जा सुधारा, शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हाल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सरांच्याही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नाही.